हे विश्वची माझे घर म्हणत संतांनी पेरलेल्या विचारांची पताका अखंडपणे फडकवत शांती, सद्भावना, समता, स्वच्छता, शिक्षण व आरोग्य त्याचबरोबर अंधश्रद्धा निर्मूलन अशा विविध बाबींवर आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून जनजागृती करणारे माहूर स्थित श्री आनंद दत्तधाम आश्रमाचे मठाधिपती सद्गुरू साईनाथ महाराज बितनाळकर तथा वसमतकर महाराज यांनी नुकतेच भारत पाकिस्तान वाघा सीमेवर दत्तभक्त पारायण सप्ताह घेत समाजजागृतीचे अभूतपूर्व असे कार्य संपन्न केले. आनंद दत्तधाम आश्रमाचे मठाधिपती सद्गुरू साईनाथ महाराज यांनी या कार्यासाठी भारत सरकारच्या विशेष परवानगीने 19 मार्चला नांदेड येथून आपल्या 1200 भक्तांसह वाघा सीमेकडे प्रस्थान केले आणि 22 मार्चला आपल्या भक्तपारायणाची गुढी वाघा सीमेवर त्यांनी उभारली. पुढील 7 दिवस त्यांनी आपल्या भक्तगणांसह वाघा सीमेलगतच्या भारतीय सीमावर्ती गावामध्ये जाऊन स्वच्छता मोहीम राबवली. दररोज गावात जाणे, तिथे स्वच्छता करणे, स्वच्छतेचा संदेश देणारे कीर्तनाच्या माध्यमातून समाज जनजागृती करणे, दत्तनामाचा महिमा गाणे व आपल्या प्रेमळ वाणीतून आयुष्याचं महत्त्व पटवून देत शांती आणि बंधुभावाची शिकवण देणे हे कार्य अखंडपणे केले. सतत 7 दिवस त्यांनी भक्तिमय वातावरणात सीमेवरील जवानांना तसेच जनतेला समतेचा, ममतेचा, शांतीचा उपदेश केला. श्री साईनाथ महाराज यांच्या सुरक्षेसाठी BSFकडून निवडक जवानांची तैनाती करण्यात आली होती. हे सतत 7 दिवस महाराज व भक्तगणांसह अखंडपणे दत्तनामात लीन झाले. हे इतिहासात प्रथमच पाहावयास मिळाले. महाराजांची दत्तसेवा, राष्ट्रप्रेम, मानवतावादी दृष्टिकोन आणि समर्पणाची भावना या सर्व बाबी हेरून BSFकडून त्यांची विशेष व्यवस्था तर करण्यात आलीच, पण वाघा सीमेवरच्या अंतिम कीर्तनानंतर त्यांना स्मृतिचिन्ह देऊन भारतीय सेनेकडून राष्ट्रीय कार्याच्या सन्मानार्थ गौरविण्यात आले. राष्ट्रीय एकात्मता, सद्भावना, मानवतावाद वाढीस लागण्यासाठी साईनाथ महाराज यांच्या सेवेप्रती सर्व सेनेने आणि जनतेने महाराजांनी अंतःकरणातून प्रेम दिले व शेवटी परत येण्याच्या अभिवचनावर पाणावलेल्या नयनांनी परतीचा प्रवासाला प्रारंभ झाला. यावेळी सद्गुरू साईनाथ महाराज यांच्या समवेत विश्वनाथ घनकोट, सुरेश जगाडे, अनिल हडसनीकर, भाऊराव पाटील, बाबाराव पाटील शिरगिरे, पुंडलिक सावरकर व BSF जवान सहभागी झाले होते. महाराजांच्या या कार्याची सर्वत्र चर्चा होत असून त्यानिमित्ताने माहूर आणि नांदेडचे नाव भारतभर पसरले अशी भावना भक्तगणांसह माहूरकर व्यक्त करीत आहेत. संजय घोगरेसह अनवर खिकची, विदर्भ न्यूज, माहूर.